नमस्कार, मी अनुराधा माझ्या पुण्याच्या सेकंड व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज मी चालली आहे माझ्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनाला, म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई बाप्पाच्या दर्शनाला. सोबतच तिकडचे जे मानाचे 5 गणपती आहेत त्यांचं सुद्धा दर्शन करण्याचा माझा प्लॅन आहेच. सो बघूया आता वेळेनुसार मला काय काय शक्य होतंय. ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत खूप धमाल येणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत मी तुम्हाला सुद्धा गणपती बाप्पाचं दर्शन करवणार आहे. चला तर मग पाहूयात काय काय मज्जा येते.
आता मी पोचली आहे कसबा गणपती मंदिरच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे. आजूबाजूला खूप गर्दी होती आणि मलाही ट्रॅफिक खूप लागलं होतं इकडे पोचेस्तोपर्यंत. आणि खरंच म्हणजे कसं गाडी लावायला सुद्धा जागा मिळत नव्हती, पण कशीबशी पार्क केली जागा मिळाल्यानंतर. आणि आता मी इथे प्रवेशद्वाराच्या इकडे येऊन तुम्हाला दाखवते आतमध्ये कसं आहे मंदिर. हे बघा, हे आहे ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिर. आता आपण इथून आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये जाऊन पाहूया की आपल्याला गणपतीचं दर्शन कशा प्रकारे होत आहे. मंदिरात जाण्या अगोदर मी तुम्हाला जरा इकडच्या आजूबाजूचा परिसर दाखवते. हा जो रोड इकडे दिसतोय कसबा गणपती मंदिरच्या बाजूला, तो खूप मोठा होता, पण ह्याच्या आजूबाजूचे जे रोड होते ते बऱ्यापैकी छोटे असल्याने काही मोठ्या गाड्या जर तिथे आल्या तर बऱ्यापैकी ट्रॅफिकही जाम होत होतं आणि हेच ट्रॅफिक मला सुद्धा येताना लागलं, त्याच्यामुळे आम्ही थोडेसे लेट पोहोचलो. आता मी मंदिराच्या आत प्रवेश केला आहे. मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर बऱ्यापैकी सुंदर सुंदर अशी चित्र रेखाटलेली मला इकडे दिसत आहेत, देवदेवतांचीच आहेत. हे बघा, इकडे गणपतीचं पण किती सुंदर असं चित्र काढलेलं आहे. छान असा हार देखील त्याला घातलेला आहे आणि खूप सुंदर आणि खूप मोठं असं चित्र आहे हे. त्याच्यानंतर इकडून पुढे आल्यानंतर आपल्या इकडे नंदीची मूर्ती दिसते आहे. बाजूला विठ्ठल रुक्मिणीचीही सुंदर अशी मूर्ती आहे. पहा किती छान आणि मोहक अशी मूर्ती आहे. ह्या मूर्तीच्या बाजूला आपल्याला श्री गुरुदेव दत्तांची मूर्ती देखील दिसते आहे. तसंच इथे खाली आपल्याला एक शिवलिंग पाहायला मिळत आहे. त्यांची पूजा देखील छान पद्धतीने केलेली आहे. आणि त्याच्यानंतर इथे आल्यानंतर आपल्याला हनुमानाची मूर्ती देखील पाहायला मिळते आहे, शेंदूर लावलेली. खूप छान अशा मूर्त्या इकडे साकारलेल्या आहेत या मंदिरामध्ये. खूप छान प्रसन्न असं वातावरण आहे.
इथे वरच्या साईडला आपल्याला छोटीशी नंदीची मूर्ती आणि एक छोटंसं शिवलिंग देखील पाहायला मिळते. खूप सुंदर आहे हे दोन्ही पण मूर्त्या. त्याच्यानंतर वरच्या बाजूला इकडे छान अशी गणपतीशी निगडीतच आपल्याला भरपूर अशी रेखीव कोरीव काम केलेली चित्र पाहायला मिळते, जी भिंतीमध्ये साकारलेली आहेत. आणि अशी म्हणजे ही जी चित्र साकारलेली आहेत ती बऱ्यापैकी गणपतीशी निगडीतच आहेत. आणि या प्रत्येक कोरीवकाम केलेल्या चित्रातून किंवा मूर्तीतून मूर्तिकाराने गणपतीविषयीची गोष्ट सांगितलेली आहे. आपण आतापर्यंत लहानपणीपासून ज्या गणपतीच्या अनेक कथा ऐकत आलो आहोत, गोष्टी ऐकत आलो आहोत, त्याच इथे या चित्रांमधून साकारण्यात आलेल्या आहेत. म्हणजे कोरीव काम करून त्याच्यातून ह्या गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत. आणि पूर्णतः मंदिरच्या भोवताली हे सगळं कोरीव काम केलेलं आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने केलेलं आहे. खूप छान असा संदेश दिलेला आहे, छान अशा कथा सांगितलेल्या आहेत. पाहायला खूप खूप मस्त वाटतं आणि खूप प्रसन्न वातावरण वाटत आहे. मूर्तिकाराने या चित्रांमागे खूप अशी मेहनत घेतलेली आपल्याला दिसते आहे. आणि आता मी थेट येऊन पोचली आहे कसबा गणपतीच्या दर्शनाला. आपल्याला इकडे सुंदर अशी शेंदूर लावलेली कसबा गणपतीची मूर्ती आपल्याला समोर दिसते. अतिशय छान पद्धतीने तिची पूजाही झालेली आहे. खूप सुंदर दर्शन मला झालेलं आहे. आणि आता मी इथून पुढे निघालेली आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाला. कसबा गणपती मंदिरकडून श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरकडे यायला एकदम वॉकिंग डिस्टन्स आहे, फक्त 10 मिनिटाचा. आम्ही सुद्धा पायीच चालत आलो, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आम्हाला खूप ट्रॅफिक लागलेलं होतं आणि त्या ट्रॅफिकमध्ये आम्हाला पार्किंग मिळणं शक्य नव्हतं. तरी पण आम्ही कसंबसं करून पार्किंग मिळवून तिथे आमची गाडी पार्क केली होती आणि त्याच्यामुळे आम्हाला गाडी पुढे नेऊन पुन्हा ह्या ठिकाणी पार्क करणं शक्य नव्हतं, म्हणून आम्ही देखील पायीच निघालो होतो. पायी निघून शेवटी 10 ते 15 मिनिटात आम्ही इथे पोचलो. आजूबाजूला तुफान गर्दी होती. पुण्यातले स्थायिक लोकं तर इकडे नेहमी दर्शनासाठी येतातच, पण आमच्यासारखे जे म्हणजे मुंबईहून किंवा आणि इतर ठिकाणाहून येणारे असतात जे दर्शनासाठी, त्यांचीसुद्धा गर्दी बरीच पाहायला मिळत होती. आणि इथे मग शेवटी ॲक्च्युली इथे तुम्ही रिक्षा नाही घेऊ शकत, कारण कसं आहे की पुण्यातल्या लोकांना माहिती असतं की रिक्षावाले तुम्हाला काय डिस्टन्सचं किती भाडं सांगतात आणि आमच्यासारखे जे मुंबईकर किंवा आणि कुठून दुसरीकडनं लोकं येतात त्यांना खरंच इकडचे रिक्षावाले काहीच्या काही भाव सांगतात आणि घेऊन येतात. त्याच्यामुळे मी सर्वांना सजेस्ट करेन की तुम्ही इथे जर येत असाल कसबा गणपती मंदिरकडनं दगडूशेठ हलवाईच्या गणपतीच्या मंदिरकडे दर्शनासाठी, तर तुम्ही चालण्याचा आनंद घ्या. चालण्यात तुम्ही 10 मिनिटात पोहोचून जातात, रिक्षेची काही गरज नाही. आणि अशा प्रकारे आम्ही सुद्धा चालत चालत इथे येऊन पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही दर्शनासाठी आतमध्ये जाण्यासाठी लाईनमध्ये जात आहोत. इथे या लोकांनी दर्शनासाठी जी लाईनची सोय केली, रांगेची सोय केली, ती अतिशय चांगल्या पद्धतीने अरेंज केलेली होती.
जेंट्स आणि लेडीजची वेगवेगळी रांग होती आणि नंतर मग साईडने सगळ्यांना आतमध्ये हळूहळू एकत्र सोडलं जात होतं. इथे आम्हाला सुंदरशी गणपतीची मूर्तीमध्ये पाहायला मिळाली आणि इकडून एक एक सिंगल लाईन त्यांनी जी रांगेची होती ती आतमध्ये सोडलेली होती. फायनली आम्हाला दगडूशेठ हलवाईचं गणपतीचं दर्शन झालं. पण येस, मी सगळ्यांना हेच म्हणेन की आपण इतक्या लांबून दर्शनासाठी येतो, पण इकडचे जे सिक्युरिटी गार्ड वगैरे असतात ते तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने असं दर्शन काही घ्यायला देत नाही. म्हणजे फ्रँकली स्पीकिंग मी स्पष्टच सांगेन की मला जसं दर्शन हवं होतं देवाचं तसं काही झालं नाही. नुसतं त्यांनी फटकन समोर उभं केलं आणि पटाकन एकदम ढकलूनच टाकलं असं मी म्हणेन.
सो फायनली मी आता माझ्या रूमवरती येऊन पोचली आहे. तुम्हाला जर हा माझा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, हा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.